डॉक्टर प्रसाद पावले यांचे प्रसन्न स्किन क्लिनिक. उपलब्ध सुविधा: इसब, कचकर्ण, जळवात, ॲलर्जी, सोरायसिस, त्वचा कोरडी पडणं, त्वचेवरील पुरळ, नागिन, तर सौंदर्य समस्या, पांढरे डाग, काळे डाग, मुरूम, चेहऱ्यावरील वांग, डोळ्याखालील काळे वलय, सुरकुत्या, केस समस्या, टक्कल पडणं, केस गळणं, कोंडा होणं, चाई, चामखीळ, तीळ, मस इत्यादींवर उपचार. आधुनिक उपचार: chemical peeling, P R P, derma roller, thread lift, excimer laser, R F, Botox. तर आमचा पत्ता तालुका शिक्षण सोसायटी शेजारी, एस टी स्टँड समोर, सोमरायनगर, मोहोळ, जिल्हा सोलापूर. मोबाईल क्रमांक नऊ दोन दोन सहा आठ तीन आठ दोन सहा एक. Mahayuti च्या मंत्रिमंडळात सोलापूरला स्थान न मिळाल्यानं पालकमंत्रीही बाहेरचाच असणार हे स्पष्ट आहे. सोलापूरच्या पालकमंत्रीपदासाठी चंद्रकांत पाटील, जयकुमार गोरे आणि दत्तात्रय भरणे यांच्या स्पर्धा होण्याची शक्यता आहे. याशिवाय पश्चिम महाराष्ट्रातील इतर जिल्ह्यांचे समीकरणही सोलापूर आणि सातारा कोणाकडे जातात यावर ठरणार आहे. महाविकास आणि Mahayuti सरकारच्या काळात सोलापूरला मंत्रिपद मिळालं नव्हतं, त्यामुळे मागील पाच वर्षात सोलापूरच्या बाहेरचे पालकमंत्री होते. त्यात महाविकास आघाडीच्या काळात तब्बल तीन पालकमंत्री झाले होते. MahavikasAghadi सरकारच्या सुरुवातीच्या काळात सोलापूरची जबाबदारी ही माजी मंत्री दिलीप वळसे पाटील यांच्याकडे देण्यात आली होती. मात्र प्रकृती आणि अवस्थांमुळं त्यांनी सोलापूरला येणं टाळलं होतं. वळसे पाटील यांच्यानंतर राष्ट्रवादी Congress ने सोलापूरच्या पालकमंत्रीपदाची जबाबदारी जितेंद्र आव्हाड यांच्याकडे देण्यात आली होती. मात्र कोरोनाच्या काळात अपवाद वगळता ते सोलापूरला फिरकले नव्हते. आव्हाड यांच्यानंतर ही जबाबदारी ajitpawar यांचे विश्वासू साथीदार दत्तात्रय भरणे यांच्या खांद्यावर पालकमंत्रीपदाची जबाबदारी होती. MahavikasAghadi सरकार कोसळल्यानंतर सत्तेवर आलेल्या Mahayuti नं पहिल्यांदा राधाकृष्ण विखे पाटील, त्यानंतर चंद्रकांतदादा पाटील यांना सोलापूरचं पालकमंत्री केलं होतं. त्यामुळे सोलापूरचं पालकमंत्रीपद भाजपकडे जाणार की राष्ट्रवादीकडे जाणार याची उत्सुकता आहे. सोलापूर जिल्ह्यातील पक्षीय संख्याबळ पाहता सोलापूरचं पालकमंत्रीपद हे भाजपकडे जाण्याची शक्यता अधिक आहे. त्यामुळे भाजपचे कोणते मंत्री सोलापूरचे पालकमंत्री होणार याची उत्सुकता आता वाढली आहे. पालकमंत्रीपदाचा विचार करता पुणे राष्ट्र पुणे राष्ट्रवादीकडे जाऊन उपमुख्यमंत्री ajitpawar हे पुन्हा पालकमंत्री होण्याची शक्यता. साताऱ्यामध्ये गेल्यावेळी शिवसेनेकडे होता, सांगली सोलापूर भाजपकडे, तर कोल्हापूर राष्ट्रवादीकडे होतं. आता ही कोल्हापूरचं पालकमंत्रीपद ज्येष्ठत्वाच्या मुद्द्यावर हसन मुश्रीफ यांच्याकडे जाण्याची शक्यता आहे. सांगली हे भाजपकडेच राहण्याची शक्यता आहे, पण सोलापूर आणि साताऱ्यात काही बदल होतो का हे पाहावं लागणार आहे. साताऱ्याचे पालकमंत्रीपद भाजपकडे गेलं तर सोलापूर राष्ट्रवादीकडे येऊ शकते.
सोलापूर राष्ट्रवादीकडे आलं तर कॅबिनेट मंत्री म्हणून बढती मिळालेले दत्तात्रय भरणे यांच्याकडे पुन्हा एकदा सोलापूरच्या पालकमंत्री पदाची जबाबदारी येऊ शकते. अशा वेळी चंद्रकांत दादा हे सांगलीचे पालकमंत्री होऊ शकतात. सातारा पुन्हा शंभूराज देसाईंकडे येऊ शकतो, पण सोलापूर भाजपकडे आलं तर चंद्रकांत पाटील आणि जयकुमार गोरे हे पालकमंत्री होऊ शकतात. गोरे हे सोलापूरला आले तर चंद्रकांत दादा सांगलीला पाठवले जाऊ शकतात.